ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मुंडेंसाठी वापरला भुजबळ फॉर्म्युला. कोर्टाच्या माध्यमातून सर्जिकल स्ट्राईक, राजीनामा अटळ. राजकीय दृष्ट्या अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी भर पडली. धनंजय मुंडे घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरले. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले आरोप कोर्टाने अंशतः मान्य केले असून दरमहा 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश फॅमिली कोर्टाने दिले आहेत. कोर्टाच्या या निर्णयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शरद पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवणार अशी कुजबूज राजकीय गोटात सुरू झाली. छगन भुजबळांवर आरोप तेलगी घोटाळ्यात झाले, पण राजीनाम्यासाठी निमित्त ठरलं मीडिया चॅनेलवर करण्यात आलेला हल्ला. आता मुंडे यांच्या बाबतीत तसंच काहीसं चित्र पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसांपासून मुंडेंवर वेगवेगळे आरोप होत आहेत. सर्वपक्षीय नेत्यांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. अशातच मुंडेंविरोधात कोर्टाची ऑर्डर आली. घरगुती हिंसाचार प्रकरणी मुंडे दोषी ठरले. त्यामुळे राजकीय वर्तुळात जातीय किनार असलेल्या प्रकरणात राजीनामा झाला असं दाखवण्यापेक्षा कोर्टाच्या माध्यमातून मुंडेंवर सर्जिकल स्ट्राईक करण्यात येणार असल्याची चर्चा मात्र जोरदार रंगली. तेलगी बनावट स्टॅम्प घोटाळा प्रकरणादरम्यान राष्ट्रवादीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री छगन भुजबळ यांना राजीनामा द्यावा लागला होता. पण खरं कारण मीडियावरील हल्ला दाखवण्यात आला. बनावट स्टॅम्प घोटाळा हे राज्यातील एक गाजलेलं प्रकरण. अब्दुल करीम तेलगी हा या प्रकरणातील मुख्य आरोपी होता. तेलगी घोटाळा उघडकीस आला तेव्हा महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडी सरकार होते. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, भुजबळ उपमुख्यमंत्री होते आणि शरद पवार तेव्हाही सूत्रधाराच्या भूमिकेत होते. 2001 मध्ये तेलगीला कर्नाटक पोलिसांनी अटक केली. पुणे बंड गार्डन पोलिसांना 500 कोटी रुपयांचे बनावट स्टॅम्प पेपर सापडले. या घोटाळा प्रकरणी त्याला 2003 मध्ये अटक करण्यात आली. तिथून घोटाळ्याचे धागेदोरे सापडत गेले. या प्रकरणी संशयाची सुई भुजबळांकडे वळली. त्यामुळे शरद पवारांनी भुजबळांना राजीनामा देण्याची मागणी केली. पण या प्रकरणी थेट भुजबळांचा राजीनामा न घेता अल्फा टीव्हीच्या कार्यालयावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी भुजबळांचा राजीनामा स्वीकारल्याचे शरद पवारांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं होतं. आता हेच मुंडेंच्या बाबतीत घडणार असल्याचे चित्र पाहायला मिळतात. गेल्या काही महिन्यांपासून धनंजय मुंडे हे चांगलेच वादात अडकले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधांवरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. या प्रकरणाच्या सुरुवातीला भाजप नेते सुरेश धस यांनी अनेक पुरावे सादर करत धनंजय मुंडेंची कोंडी केली, तर दुसरीकडे या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील मुंडेंना अनेक गौप्यस्फोट करत कात्रीत पकडलं. या सर्व प्रकरणात वारंवार धनंजय मुंडे पक्षातील बड्या नेत्याची भेट घेताना दिसत आहेत.
अनेक वेळा माध्यमांशी बोलताना मुंडेंनी मी राजीनामा देणार नसल्याचं स्पष्ट केलं, पण त्यांचा राजीनामा घेणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अद्याप थेट बोललेलं नाहीत. कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल इतकंच दोघेही सातत्याने वक्तव्य करत आहेत. त्यामुळे दोन्ही नेत्यांच्या मनात मुंडेंबद्दल नेमकं काय मत आहे हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण करुणा मुंडेंना कोर्टातून मिळालेला न्याय पाहता धनंजय मुंडेंचा राजीनामा अटळ असल्याची वर्तवण्यात येत आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.